आज कुठे जायचं आपल्याला आज?
मावशी, आज कुठे जायचं आपल्याला?
आज भुवनेश्वर.
कुठे तरी चलवा.
हा, एकदाच चालवा.
चलवा, पण टाकू नका हा.
नाही नाही, तुला टाकले आम्ही काल.
तुला टाकून जमत.
मग तुला आता माझा माझा शर्ट आणि तुझा पादराचा या धरून येतो तुला.
पोरा माझी.
केस बीस मस्त उकल हा आता.
काकी, कुठं कलव्याला नाही चाललो आपण, खारेगावला चाललो आता.
आई जरा थांबा हो. ये. कपुरा दाखव तुमचं.
नाही ते. कसला चहा पाहिजे?
दुधाचा, मी दुधाचा.
ए पिंट्या, दुधाचा चहा, बिस्किट हा?
खाली खाली.
बिस्किट काय आली? बिस्किट अगोदर आली.
नाही, त्या तिला काय नाही.
तो तसाच, तो तसाच थांब इकडे. अरे झालं.
ए, पावडर लावून घे.
लावताना असा फिरवायचा.
आरसा आहे तरी सांगा ना, बघ ना.
हा? असा आणि लावून झाला ना.
आरसा पण होता ना मावशी?
लावून झाला ना, हे बघ, असा फिरवायचा का त्याला पण.
आरसाच आहे.
धर.
तिकडे इकडे लाव ना, कपाल पण असा भोंडा वाटतो तो.
तिकडे नवरा कुठे आहे?
नवरा नसतो ना, तिकडे लावलेली काल.
अरे, काय शेवा झाली म्हातारीची तुम्ही?
मग असा मला पुण्य दिला काल.
जाताना पैसे बिशे उचलून घ्या हो.
काय मागत होतो, बस मध्ये ठेवले नाही, आता वरती ठेवले असेल ना मावशी?
देल देल देल.
दे ते आपण.
आपण एक रुपया धावतो तुम्ही 4 दिवस समजून न्या का वाटतं.
मग बरोबर आहे.
पोरं सांगतो मी येत ना तर ती देत काय करायचं?
जाऊ बरं आहे.
न विचार करा तिथं ना रात्रीची.
नाही, काय नाही, काय नाही.
माझं चांगलं, नवरा माझा चांगला, पण करायचं काय?
याई किती सेवा केली. याई किती सेवा केली बघ तुझी.
मग.
हा, रात्री तर पैसे ठेव.
मावशी, मामा पण तुमच्या सोबत यायचा फिरायला पहिले नाही ना?
नाही, एकदा दोनदा आलतो.
हो ना, तेच आठवण येतच ना शेवटी.
उशिरा. मग पण पोरांच्यासाठी आपण
पोरा पण बरोबर आहे.
पोरा चांगली आहेत.
हा.
पोरांची.
तोच पुण्य आहे.
हा, तेच पण नाही.
रातभर पाणी भरायचं बाई, आईचं पाणी येतं, मजूर करीन ठेवकाला मजूर करीन.
मग.
झालं आता मिसाळचं काम नाही हो मला, बसवत नाही ना, म्हणून मी कुठे जायचं ना मायला म्हणणं जग.
आज भाकरीने भेंडीची भाजी बनवायची आज. बनवा बरोबर ना? भाकरी किती दिवस खाल्ले नाही ना आपण.
नाही, भाकरी नाही खाले किती दिवस. आज भाकरी नाही, भेंड्याची भाजी.
मग
आमचे लोक काय काय केली, ट्रिप काढली, कोण ना बायका मिळून येत न मग ट्रिप काढून काय आहे?
हा.
महिला मंडळची असेल ती.
हा, नेलते इथं इरायला सगळं देव केलं आणि कुठे बायका लागल्या कुजबुजाला.
हा.
ते मी सांगता कशाला करता, कोण आपल्या हाताची बाई चांगली ना ना आपल्या घरात शिकवाना न दुका यावर मोठं नको झालं, सगळ्यांना माहिती आहे हा.
एक काम करो.
साधारण 2 महिने जातील.
जरा तुम्ही चहा घ्या, नंतर बॅगा ठेवा.
हे आमचे मॅनेजर, तसेच आमचे वारकरी संप्रदायाचे दोन मित्र आमचे पडगा पाला पडगा आणि आकुर्लीचे.
काही चहा घ्या.
या इकडं. नमस्कार. चहा वगैरे तुम्ही पिला?
नमस्कार बाबा. दिला पे सगळा झाला.
तुम्हाला या ट्रिप बद्दल कसं वाटतंय?
मस्त वाट.
एकदम छान.
हा.
जेवणाची उत्तम सोय आहे.
सोय.
आता नाराजगी दूर करायचं लक्ष लगेच.
आता सांगा.
हा.
आम्ही का बोलल्या ना मिळला ना.
नाही नाही, काय कमतरता असेल तर असं ते भरून काढतील ते.
नाही, आम्ही चांगला आता चहामध्ये टाका भेंड्यात, बरोबर आहे ना?
काय ना तरी जाऊन भेटला तरी माझी मायची माणसं आहेत, मी कशी त्यांची आबरू घालवीन?
हो, बरोबर आहे, बरोबर. नाही.
आपले रायगडचे कलाकार आहेत, ते लगेच बुवाशेटला ते दाखवतील.
मग माझं थोडंसं पाणी घातलं तर बाटली कुठं घातली तिथं यांच्याजवळ कपाट पण काय तरी.
पाणी कुठे? अरे तू व्हिडिओ काढ नको राजा.
नाही, राहू दे, आठवण म्हणून आपली. काय मग आता आपण कधी कुठं लग्न कार्याला भेटू, नमस्कार करू, चला घरी, चला जेवायला, असं नाही बोलायला भेटणार ना आपल्याला.
आता खूप दिवस आपल्याला 2-3 दिवस आहेत, एवढे लवकर नमस्कार करू कसं जमल?
नाही ना, याच्या नंतर आपण घरी गेल्यावर याची तो.
हाय, नमस्कार. आता आम्ही गंगासागर चाललेलो आहे या टोटी रिक्षात. हे आमचा ड्रायव्हर खूप मेहनत करतो दिवसभर. भाई साहब, आपका नाम क्या है?
बापरे.
काफे.
बापी बापी.
वापी और मैं सुरत. आणि आमचे मॅनेजर बघा कसे बसतात टेकन टणटणीत छोटी रिक्षात. खूप खूप कंजूसपणा करतात हो.
किती किलोमीटर विचारते ना? 2 किलोमीटर आहे, 2 किलोमीटर.
कट कर, कट कर. अरे, इसमें मछली है सब. हे मासा बघ. चल, समुद्र. इसको कौन सा समुद्र है ये?
नाही जागा समुद्र.
नाम क्या है?
गंगासागर.
समुद्र का नाम गंगा सागर ही है. अच्छा, हे पहा दृश्य समुद्राचे. आता आम्ही हे पहा बटाटी यांची इकडची.
बटाटे नाही रे, वेगळं नाही का?
आलू आहे ना भाई हे?
मीठा का आलू शकरकंजी है, वो छील के खाएगा, पेट में ठंडा करेगा.
हे पहा शकरकंजी.
इथे तिकीट किती आहे mhatre?
और एक दे.
किती तिकीट किती काढलं तुम्ही?
इथं आम्ही 10 रुपये तिकीट आहे बोटीचा.
तिथे नाही, इथला.
10 रुपये तिकीट आहे जेटीचा.
हा नक्की.
हा, नक्की, प्रॉमिस. नमक डाला है क्या? अरे काय?
पाखीर खावा, पाखीर खावा, चिड़िया को खिलाने के लिए चिड़िया दाना है. बोलो, ये खाता है. पहले देखो क्या खाता है, देखो देखो क्या खाता है. उसका खाना मेरे पास है.
पाखी द्या. पाखी खाबार, पाखी खाबार.
कितना रुपये है?
चल भाई.
भाई जायचा पण.
भाई बसते आहे जन.
जा, हवेशीर जाव मग चापत चापत चला जा. 20 रुपये.
ना मोबाईल द्यायला तर तुला कसं भेटलं तो नंबर काय रे मला?
आता मस्त आपण किती किलोमीटर माहिती आहे का तो?
हा.
इथून तो कोपलीपर्यंत तेवढं लांब जायला लागला आता. जा आता.
नारळ पाणी एकटीने पिलं. आम्हाला नाही पाजला लागला.
नारळ पाणी एकटीने पिलं
बरं, नारळ पाणी पिलं ना.
मग तुम्ही आम्हाला का नाही पाहिलं नारळ पाणी? मग आमच्या आठवण पण नाही आली तुला.
असून आले पण जागत असलं म्हणजे आता नव्हतं मग.
बरोबर आहे. बाई, आम्हाला जाता वेळी मावशी आमची 2-2 2,000 रुपये देणार संध्याकाळचे रात पार्टी करायला.
चिकन बिकन द्यायचं.
नाही, चिकन नाही, नको, चिकन नको.
ना.
तिथून परत दुसरी रिक्षा पकडायला लागेल बेटावर.
आम्ही आता बोटीमधून उतरून आम्ही आता डायरेक्ट गंगासागरात चाललेलो आहे सर्व महाराजांना घेऊन. हे आमचे पंढरपूरचे महाराज, तसेच हे आमचे मॅनेजर बसचे ना, आमची डॅशिंग मावशी. हाय. नारळ पाणी पिले मस्त पैकी सकाळूच. आता काय आला?
एक तासाच्या रनिंग नंतर आता परत रिक्षा केली आपण. नाही बाई?
झाला आपल्याला.
आपल्या
एक तासाची रनिंग झाली बाई आता.
माझ्या भावाने असंच करायचं हो, सगळ्यांना न्यायचा मरणार चांगलं झालं.
आता मामा असं तर किती बरं वाटलं असतं माहिती, एकत्र दोघांना तुम्ही असती खूप मजा केली असती आपण.
हा?
डबल आहे.
नाही, मामा
गेले आमचं ते
मामा आपल्याला
पोरं घेतात. वरती जा म्हणून त्यांना मी कसं धाडून नका
मग
दोघं पण आणलं का करतात.
असू दे, तुमचं त्यांचं कल्याण होतं.
नाही, पहिले पाया बिया पारा, हात धावा.
तो माणूस होता ना, लेडीज असली तरी त्याला शिकली ती पैसे कमवत आहेत.
त्यानं नसतं आलं होतं लेडीज लोक.
इंडिया ये इकडं. मस्त की आंघोळ कर, आंघोळ करणार नाही.
आंघोळ ना कर, हातपाय हातपाय.
का?
हातपाय धावायचं आपण. हा तेच ना.
नाही बा, हातपाय धुव मग तू.
मग
बुचकाला तिला मग परत येणार ना ती.
नाही नाही, परत ये.
बाबा, परत डबल न्यायचे काशी जून महिन्यात.
आम्हाला 2000 देणार आहे बाई. नाही बाई मग.
पार्टीला जाणार ना, पार्टीला.
तुम्ही सुखी तर मी सुखी. हा.
हे पहा गंगासागर.
गंगासागर आणि तो एक
गंगासागर सागर.
काय बाई?
आलतू इथं.
आलती तू?
आलतू.
अख्खा भारत फिरले वाटतं.
नेपाळला?
सगळं नेपाळ सगळं केले.
बाबा,
यानं पण बसत होतो दीप.
कुठला?
वर्षी चालते ती.
हा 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 हा
डोंगरात.
कुठं?
डोंगरात न जातो.
रोपवे.
हा.
फक्त बाहेर देशात नाही गेली विमान विमान बसून.
हा, ना काही.
मग तर सांगायचं ना पोऱ्याला नातासला.
नको आता काय.
काय रे बिंड्या?
खरे मोती घे, खरे मोती घे. मामा मामीला, मामा मामीला दिले, वहिनीला दिले, मामाला
ना बस होत ना आता काय रे?
नाही नाही.
ना जायचं ना.
का बाबा बाबा भाई, यो समुद्र बघ.
हो.
पहिले आलती नाही तू?
आलतो.
काय बघा.
गंगा नदी कुठून वाहते? हा, गंगा नदी कुठून वाहते? इकडून ये, चिखल आहे.
त्यांचे पैसे खेळताना पंज येतात.
काय करताय?
पंज.
संगम आहे ना यो?
हा.
दोन नद्यांचा आहे हो तो संगम आहे बघा ना. तो पाणी वेगळा, हा
एकदा आतमध्ये नको जाऊ काय ते.
तीन नद्या नाही.
मग
पाणी असं असं पाणी. आणि माझ्या
ये बाई ये. ते सोर पाणी पिंट्या, सोर पाणी. हा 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 हा, थंड थंड.
पाणी आहे मस्त.
स्वरला पा स्वर मग तिकडे पुरं नको जाऊ, नाही तर वरीत नेईल तो समुद्र. चल ये ये बा, ए बा चल भाई, मला नारळ पाणी प्यायचा होता.
आल्यावर का चालतं?
नाही, नारळ पाणी प्यायचं मला.
इथं बस पाणी तो वेगळा पाणी, यो वेगळा पाणी.
तीन तीन झाली.
तिसरा कुठं आहे मग?
हे बघ, एक खाकी, एक जांभळा, एक सफेद. पक्का बघली मी.
मला तर नारळ पाणी प्यायचं भाई.
मग तिसरा कुठं आहे पाणी मग? खाकी, जांभळा आणि सफेद.
माझी खाडी
खालती कोण?
गाईड पण नाही इथं.
मग तो राजू, आता तो
हा गाईड गेला कुठं?
राजू.
सांगणारा.
गाडी.
राजू कुठे गेला राजू?
राजू जरा.
लय मोठा आहे ना समुद्र ह्यो भाई.
मी आणतो बा.
हो, तो आलते. चल एक नारळ पाणी पितो रे भाई, ये नारळ पाणी पितो आम्ही, ये.
ये मत दे ना हमको ये
भाई, पिता का नारळ पाणी? घे ना, एक घे.
नको नको नको.
इसमें कुछ भी नहीं है बेचारा.
5 लाख तुला बस धरणार म्हणा काका ते यायला घ्या.
मग त्यांना घेतोय.
जमीन.
ये काय करायला ते?
काय? भाई, घेते का? तुला नको ना?
घे एक.
घे घे.
पैसे ठेव ना पाकिट एवढं पैसे तुझी का?
पैसे
द्यावा द्यावा, लय सज्जन लागतं. तुम्ही पोरे 10-10 रुपये द्या, आम्हाला माहिती आहेत ना. निरंतर म्हणजे केलं दिलं प्रत्येक जण पोरा.
इनको देतो, उनको देतो, घे.
तिथं तर आम्हाला माहिती आहे ना.
भाई, दान कर.
काय सुट्टी
10 रुपये दे.
कुठे राहतात ते पैसे?
मग कुठे न्यायचे पैसे ते? गरीबाला जरासा राम दे ना.
दे राव.
आहेत आहेत.
आहे, पाहिलं.
दे, दे, दे.
घे बाबा, तुला ना आमची पोरं आशीर्वाद दे पोरा मला.
काय?
कुठली एक फोन शकते. हा, ही दुकान आहे इथे ना, आतमध्ये दुकान आहेत. हा, ते ही दुकान आहे ती. गेट नंबर 1, गेट नंबर 2.
भाई, नीट दर्शन घ्या हा. मस्त देवाचे पाय पाय पर. हा.
हो, पाय पडता ना शूटिंग.
हा हा, करे मी.
पाय पडताना.
शूटिंग चालू आहे आपली.
कपिल मुनी मंदिर आहे ह्यो. काय नाव आहे? कपिल मुनी मंदिर. कुठला? कपिल मुनीजी, राजा सागर, गंगा.
ही गंगा आहे, तो कपिल मुनी आणि राजसागर राजा मगर मगर सगर आहे का? वा, हा, स आहे, स आहे. स राजा स. ओम नमः पार्वती पते शिव हर हर. नाव हो, काशी वरती काढायचं नाव कुठलं आहे, काय कुठलं आहे. देवराज इंद्र शाप.
ए, मस्त दर्शन मस्त आला का आता?
इथून
बरा वाटला?
दर्शन नाही मस्त दिवस.
टेन्शन नाही.
टेन्शन नाही ना?
पैसे जेव हो, पैसे मला यांना.
कशाला?
आल्या पैसे.
कुठं न्यायचं ते पैसे?
राहून दे, पैसे कुठून न्यायचे ते काय?
न का कागद असतो.
पोरावाला सुखाची राहून दे.
पहिले कसं तुमच्या वेळेला चावलं सगळं व्हायचं यावर.
नंतर आपला जगन
याला चावल, याला चावल, तेव्हा भेटायला सगळं.
सगळा चावल भात.
भातावच, भातावच.
मासुंडी खातो.
मग
12 एकाचं पाठायचं.
उद्या पुरीला जायचं ना, जगन्नाथपुरी.
हा.
उद्या उद्या आहे ना, रातभर प्रवास आहे.
आज आज.
मस्त जेवण बिवून घे, झोप, आराम कर, फ्रेश पाय उद्या फ्रेश आपला मस्त.
आता रात्रभर गाडी चालणार आपली.
रात्रभर गाडी चालणार हा.
केसा तुला हात नाही फिरते मध्ये मध्ये, तू शूटिंग मध्ये येतस मग.
असं फिरू काय?
मग.
जावटोली जावटोली सारखं नाही जायचं.